नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण ऐकत आहात कृषी क्रांती पॉडकास्ट. मी मुक्ता. आज आपण पाहणार आहोत 9 फेब्रुवारी 2026 रोजीचे सोयाबीन, तूर, कापूस, कांदा आणि गाजर या पाच महत्त्वाच्या पिकांचे ताजे बाजारभाव, आवक आणि पुढील काही दिवसांचा अंदाज. सोयाबीन बाजारभाव. आज राज्यात सोयाबीन बाजारात दर मजबूत ते स्थिर राहिले. विदर्भ आणि मराठवाड्यात चांगल्या दर्जाच्या पिवळ्या सोयाबीनला 5300 ते 5600 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहेत. काही बाजारांत आवक कमी असल्यामुळे दरांना आधार मिळतो आहे. पुढील काही दिवस सोयाबीन दर स्थिर ते किंचित मजबूत राहण्याची शक्यता आहे. तूर बाजारभाव. तूर बाजारात आज तेजीचं वातावरण दिसून आलं. बहुतेक बाजार समित्यांमध्ये तुरीचे दर 7500 ते 8400 रुपये प्रति क्विंटलवर टिकून आहेत. लाल आणि पांढऱ्या तुरीला चांगली मागणी असून आवक कमी असलेल्या बाजारांत दर अधिक आहेत. साठवणक्षम तूर असल्यास टप्प्याटप्प्याने विक्री फायदेशीर ठरू शकते. कापूस बाजारभाव. आज कापूस बाजारात शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला दिसतो. घाटंजी, देऊळगाव राजा आणि काटोल बाजारांत 7500 ते 7900 रुपये दर कायम आहेत. एमएसपीमुळे बाजाराला आधार असून जिनिंग मिल्सकडून सातत्यपूर्ण खरेदी सुरू आहे. पुढील 5 ते 7 दिवस कापूस दर स्थिर राहण्याची शक्यता आहे. कांदा बाजारभाव. आजची सर्वात मोठी बातमी. आज कांदा बाजारात मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे. येवला, पिंपळगाव, मनमाड, मुंबई, पुणे या बाजारांत आवक जास्त असल्याने कमी दर्जाच्या कांद्याला 250 ते 500 रुपये, तर दर्जेदार लाल व पांढऱ्या कांद्याला 1700 ते 2290 रुपयेपर्यंत दर मिळत आहेत. पुढील काही दिवस आवक जास्त राहिल्यास सामान्य कांद्यावर दबाव राहू शकतो. गाजर बाजारभाव. गाजर बाजारात आज जोरदार तेजी पाहायला मिळाली. शहरी बाजारांत दर्जेदार गाजरांना 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळतो आहे. पनवेल आणि मुंबई परिसरात प्रीमियम दर्जाच्या गाजरांना सर्वाधिक मागणी आहे. स्वच्छ, एकसारख्या आकाराचे गाजर विकल्यास अधिक नफा मिळू शकतो. आजचा थोडक्यात निष्कर्ष: सोयाबीन, तूर आणि कापूस दर स्थिर व आधारभूत. कांद्यावर आवकवाढीचा दबाव. गाजर बाजारात शहरी मागणीमुळे तेजी. दर्जा, ग्रेडिंग आणि योग्य वेळेची विक्री महत्वाची. इतर सर्व पिकांचे व सर्व बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी KrushiKranti.com वेबसाईटला भेट द्या किंवा कृषी क्रांती ॲप डाउनलोड करा. रोजच्या रोज ताजे बाजारभाव इथे पाहायला मिळतात. रामकृष्ण हरी.